कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी शहरात दहशत निर्माण करणाऱ्या SN गँग विरोधात अखेर कठोर पाऊल उचलण्यात आले आहे. या संघटित गुन्हेगारी टोळीविरुद्ध मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यास कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय श्री सुनील फुलारी यांनी मंजुरी दिली आहे. इचलकरंजी पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा क्रमांक 287/2025 भारतीय न्यायसंहितेचे कलम 109, 118(2), 351, 352, 324(2), 189(1), 189(2), 190, 191(2) सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. फिर्यादी पूनम प्रशांत कुलकर्णी यांनी दाखल केलेल्या तक्रारीत सलमान राजू नदाफ, वय वर्ष 25, राहणार परीट गल्ली, इचलकरंजी व त्याच्या SN गँगच्या साथीदारांविरुद्ध गंभीर आरोप करण्यात आले होते. या आरोपींनी फटाक्यांच्या किरकोळ वादातून फिर्यादीवर दगडफेक करून गंभीर दुखापत केली, तसेच ब्युटी पार्लर आणि शेजारील दुकाने यांचे नुकसान केले. प्राथमिक तपासात या गँगकडून संघटित गुन्हेगारीचे स्वरूप असल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी तपासात उघड केले की SN गँगवरील सदस्यांवर यापूर्वी खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, खंडणी, दहशत निर्माण करणे, मारामारी आणि इतर गंभीर गुन्हे नोंद असल्याचे निष्पन्न झाले. एकूण 18 गुन्हे, 17 दखलपात्र व 1 अदखलपात्र त्यांच्याविरुद्ध नोंद आहेत. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री योगेश कुमार यांनी तातडीने मोक्का कारवाईचा प्रस्ताव तयार करण्याचे आदेश दिले. अपर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज विभागाचे श्री अण्णासाहेब जाधव व उपविभागीय पोलीस अधिकारी इचलकरंजीचे श्री विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रस्ताव तयार करण्यात आला. सखोल छाननीनंतर विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र माननीय श्री सुनील फुलारी यांनी मोक्का अंतर्गत कारवाईस मंजुरी दिली आहे. या कारवाईचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विक्रांत गायकवाड यांच्याकडे वर्ग करण्यात आला आहे. पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की अशा संघटित गुन्हेगारी कृत्यांना बळी पडलेल्या नागरिकांनी निर्भयपणे पुढे येऊन स्थानिक पोलीस ठाणे किंवा गुन्हे अन्वेषण शाखेशी संपर्क साधावा. या संपूर्ण कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या नेतृत्वाखाली अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक महेश चव्हाण, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर व पोहवा उदय करडे, साजिद कुरणे आदींनी मोलाची भूमिका बजावली.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.